नमस्कार. नवरात्रीत कुलदेवीची सेवा म्हणून आपण कुंकुमार्चन करतो. त्यासाठी बाजारातला केमिकलयुक्त कुंकू वापरण्यापेक्षा घरी बनवलेला शुद्ध ऑथेंटिक कुंकू वापरणं महत्त्वाचं आहे. घरीच कुंकू बनवणं फार सोपं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हळद, लिंबाचा रस, चुन्याची निवळी आणि मोरपीस, जे ऑप्शनल आहे. हळदीत आपल्याला लिंबाचा रस व चुन्याची निवळी टाकायची आहे. चुना एडिबल म्हणजे खाण्यायोग्य असावा. हे एकत्र करून घ्यायचं तोपर्यंत जोपर्यंत याचा रंग लाल होत नाही. यात तुम्ही फ्रॅग्रन्ससाठी इसेन्शियल ऑइल किंवा गाईचे तूपही टाकू शकतात. हा कुंकू सावलीतच पंख्याखाली वाळवायचा आहे किंवा रात्रभर मून लाईटमध्ये ठेवायचा. असं म्हणतात मून लाईटमध्ये हा कुंकू ठेवल्याने तो चार्ज होतो आणि त्याचे अनेक फायदे आपणास मिळतात. कुंकू वाळल्यावर मोरपिसाची राख करून यात ॲड करायची आहे. त्यानंतर हा कुंकू गाळून एका बरणीत भरून घ्यायचा आहे. हा कुंकू तुम्ही देवांसाठी तसेच रोज आपल्या कपाळी भ्रूमध्यावर म्हणजेच दोन भुवयांच्या मध्ये जिथे आज्ञाचक्र, ज्याला आपण थर्ड I चक्र देखील म्हणतो, तिथे सर्क्युलर मोशनमध्ये लावायचं आहे. असं केल्याने स्मरणशक्ती आणि विचारशक्ती सुधारते, अंतर्ज्ञान वाढवते, तसेच मानसिक शांती व स्थिरता मिळते. असे याचे अनेक फायदे आहेत. कुलदेवीचे कुंकुमार्चन कसे करावे यावर तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय जगदंब.